किलो इथं मटण घेतले, त्याच्यामध्ये थोडंसं कढीपत्ता टाकला आहे, कांदा टाकला आहे. कांदा टमाटर थोडीशी हळद टाकते, म्हणजे शिजण्यासाठी बरं का. कोथिंबीर आहे वाळलेली, म्हणजे चव येते ना भाजीला आणि मटणाला पण. आता तो तक आपण याच्यातलं पाणी आटूसर आहे ना, आपण इकडे दुसऱ्या गॅसवर आहे ना गरम पाणी ठेवू. तर याच्यातलं पूर्ण पाणी आटलेलं तुम्ही बघू शकता. आता आपल्याला फक्त आहे ना याच्यामध्ये थोडंसं ना तेल टाकून आहे ना एकदम फ्राय करून घ्यायचं आहे, जेणेकरून आहे ना भाजीचा म्हणजे जो वास आहे ना हिवळ नाही आला पाहिजे. माझा ना तेलाचा वापर जास्त असतो बरं का, तुम्हाला कसं तेल लागत असेल ना तुम्ही त्यानुसार घेऊ शकता, कारण की मला भरपूर तेल लागतं. तर मस्तपैकी ते तेलामध्ये फ्राय झाले. आता आपण त्याच्यामध्ये ना थोडंसं पाणी टाकून घेऊ. गरम पाणी केलेलं आहे मी, तर गरम पाणी मी याच्यामध्ये टाकून घेते. मस्तपैकी आता इथे आपलं मटण शिजत बघू शकता. तर चला आपण तोवर याला मटणाला शिजू देऊ, तोवर आपण बाकीचे कामं करू. तर इथं खोबरं घेतलं आहे, अद्रक लसूण घेतली, खडे मसाले घेतले, धने घेतले. इथे थोडासा काळसर कांदा भाजला आहे, जेणेकरून कालवणा म्हणजे भाजीसाठी मटणासाठी. तर आपण हे सगळे खडे तर हे सगळं आपल्याला खडे मसाल्याने खोबरं ते भाजून घ्यायचं आहे. तर मी लगेच भाजून घेते. भाजून घेतल्याच्या नंतर मिक्सरमधून काढायचे. तर इथं खोबरं घेतलं आहे, अद्रक लसूण घेतली, खडे मसाले घेतले, धने घेतले. इथे थोडासा काळसर कांदा भाजला आहे, जेणेकरून कालवणा म्हणजे भाजीसाठी मटणासाठी. तर आपण हे सगळे खडे धने पण बारीक गॅसवर भाजून घेते, जास्त जाळायचे नाही, बारीक गॅसवरच भाजून घेते पटपट.
तर हे सगळे मसाले आता आपण एकत्र भाजून घेऊ. मी तर चांगल्या तेलामध्ये भाजून घेतलेत मसाले. आणि आता हे मसाले भाजून घेतल्याच्या नंतर आपल्याला मिक्सरमधून काढायचे. तर चला मी मसाला भाजून घेते, मिक्सरमधून काढते.
इथे गरम तेल झालं, गरम तेलामध्ये मस्तपैकी मसाला काढलेला तो मसाला टाकला, जेणेकरून गरम तेलामध्ये एकदम व्यवस्थित मसाला फ्राय होईल, म्हणजे भाजीला पण चव येईल. त्यामुळे ना एकदम तेल आहे ना कडक गरम झालं ना तरच मसाला टाकायचा आणि मसाला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा, म्हणजे भाजीला. तर याच्यामध्ये मी घरगुती मसाला टाकला आहे, जेणेकरून भाजीला एकदम भारी चव येईल आणि ते पण हॉटेलसारखी चव येईल बरं का. आणि गावरान पद्धतीचा मस्तपैकी झणझणीत मटण रस्सा आहे. तर मग याच्यामध्ये घरगुती मसाला टाकल्याच्या नंतर हळद टाकली, मग इथे तरीचा मसाला टाकला. तरीचा मसाला टाकल्याच्या नंतर म्हणजे कशी एकदम भारी कलर आणि तरी येते कालवणाला. तरी आली तरच भाजीला आणि कालवणाला एकदम मस्त चव येते बरं का. तर मग काय इथं सगळा मसाला आहे ना पाणी जाऊसर आणि एकदम मस्तपैकी तेल सुटूस तर मसाला एकदम फ्राय करून घेतला. फ्राय केल्याच्या नंतरच मसाल्याला आणि भाजीला चव येते. मग काय तुम्ही बघू शकता इथं मस्तपैकी मसाल्याला तेल सुटलेले. तर तेल सुटलेलं तर मग आपण याच्यामध्ये जे मटण आपण जे शिजून घेतलं होतं ना ते मटण आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचं. म्हणजे मटण शिजलेलं आधी बायचं, मटण शिजले का तरच टाकायचं बरं का. तर मग काय इथे मटण व्यवस्थित शिजलं होतं, मग मसाला पण एकदम परफेक्ट झाला होता. मग काय इथे भाजीमध्ये मसाल्यामध्ये मटण टाकून एकदम 10 मिनटं रस्स्याला थोडंसं उकळी येऊस तर गॅसवर कमी गॅसवर ठेवलं. तुम्ही कसं बनवता झणझणीत मटण रस्सा मला नक्की कमेंट करून सांगा. आणि सर्वजण नक्की जेवायला आहे आमच्या घरी, आज आहे झणझणीत मटण रस्सा. तर कमेंट करून सांगा तुम्ही कशी रेसिपी बनवता आणि माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली सोप्या पद्धतीची, आणि ते पण सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि शेअर करा. आणि जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.